नमस्कार, मी पंजाब डख. यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत याच्यातून अंदाज देणार आहे. यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे समाधानकारक असणार आहे. जसा 2024ला पाऊस पडला तसंच यावर्षी 25ला देखील पाऊस पडणार आहे, म्हणून ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. आणि यावर्षीचा सर्व शेतकऱ्याला अंदाज सांगतो की यावर्षी म्हणजे मी जानेवारीपासूनच म्हणतो की या 2025ला खूप पाऊस पडणार आहे. यावर्षी आंबे जरा कमी लागले, तर मी म्हटलं गावरान आंबा कुठे, तर तिथं दाखवलं तर त्याला तर फुलच नाही लागले. ज्या ज्या वर्षी गावरान आंबा टिकला पिकला आणि तुम्ही रस खाल्ला की समजायचं दुष्काळ पडणार. पण यावर्षी योगायोगाने त्या आंब्याला आंबेच नाही लागले, म्हणजे पाऊस जास्त होणार. असा 2025ला पाऊस जास्त होणार म्हणून हा अंदाज त्या आंब्याच्या झाडानं दिला. 26ला कमी राहणार आहे, 27 28 जास्त राहणार आहे, 29ला कमी राहणार आहे, 30 31 जास्त पडणार आहे, 32ला कमी पडणार आहे, 33 34 खूप पडणार आहे, 2025ला कमी पडणार आहे. म्हणजे 2 वर्ष पाऊस पडणार आहे, 1 वर्ष थोडा कमी राहील पण पीक जास्त येणार आहे. आणि या ठिकाणाहून खास करून या गावाहून अंदाज दिला आहे. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.